अरे कवरोने दिये का, अरे कवरोने तुम्ही वारे दोहीकडे,
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुम्ही वारे दोहीकडे,
प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
मुख पसरोनी गडे, मुख पसर.
आज मोठ्या भक्तिमय वातावरणात शिर्डी साईनगर मैदानावर सुरू असलेली श्रीराम कथेची हजारो भाविकांच्या उपस्थितीत सांगता करण्यात आली आहे. यावेळी कालाचं कीर्तनानंतर दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी श्रीराम उत्सव कमिटीचे पदाधिकारी, शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी तसेच श्री साईबाबा संस्थानचे अधिकारी कर्मचारी आणि ग्रामस्थ साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकवीस जानेवारी पासून प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शिर्डी येथे हरिभक्त परायण शेवाळे महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून हजारो भाविकांनी लाभ घेतला. तसेच आज कालाचं कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला असून हा श्रीराम कथेचा सोहळा अविस्मरणीय ठरला असल्याचं शिर्डी ग्रामस्थांनी सांगितलंय.
या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये
इकडच्या बाजूला भात, लापशी आणि आमटी सगळे येऊ द्या.
श्रीराम कथेचं एकवीस जानेवारी, बावीस जानेवारी, तेवीस जानेवारी आणि चोवीस जानेवारी अशा प्रकारचं आयोजन केलं होतं.
आणि पत्रवाल्यांना मेन म्हणजे इकडे आया पत्रवाला.
या रामकथेच्या आयोजन केल्यानंतर खूप चांगल्या प्रकारची कथा ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे यांच्या माध्यमातून आयोजित केली.
तीन वाजेपर्यंत महाप्रसाद सुरू असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
इथल्या नागरिकांनी, शिर्डीतल्या परिसरातल्या लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम होण्यासाठी शिर्डीतले ग्रामस्थ असेल, शिर्डी नगर परिषद असेल, साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम यशस्वी पार पडला.
तीन वाजेपर्यंत आपण महाप्रसाद करू नये.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष या रामकथेसाठी अभयराजे शेळके पाटील होते, अनेक मान्यवर होते. त्या कमिटीमध्ये त्यांचा सगळ्यांचा सहभाग होता. पण हा कार्यक्रम कम्युनिटीचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण युवक असेल, इथले ग्रामस्थ असतील, इथले जे आयोजन करणारे जे काही मान्यवर असतील, यांच्या सगळ्या माध्यमातून हा जो रामकथेचा कार्यक्रम आहे हा पूर्णपणे यशस्वी झाला आहे.
इकडे इकडे पाठीमागं इकडे भाताचा भात आला इकडे.
अनेक प्रकारचा कार्यक्रम यशस्वी होत असताना आज सुद्धा शेवटच्या कालाच्या दिवशीमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
भात अजून एक बरोबर इकडे.
पुरुष सुद्धा चांगल्या प्रमाणात होते आणि महाराजांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाचं कौतुक केलं. तिथलं उत्कृष्ट नियोजन आयोजन त्याबद्दल महाराजांनी शिर्डीकरांना धन्यवाद दिले आणि हा कार्यक्रम ऐकून भविष्यकाळामध्ये सुद्धा काही कार्यक्रम घ्यावा अशा प्रकारची विनंती ग्रामस्थांनी केलेली आहे. यामध्ये विशेष करून आज सेवा संस्थांचे कार्यकारी अधिकारी उळवे साहेब हे पण आले होते, नगर परिषदेचे दिघे साहेब होते, बी एस सी मिटके साहेब होते. ह्या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते काल परवा आरती करून आयोजन करण्यात आलं होतं. पण आज शिर्डीकरांच्या माध्यमातून एक मागणी करण्यात आलेली आहे तर साईबाबा संस्थांमध्ये ज्या साईबाबांच्या समकालीन ज्या मूर्ती आहेत, रामाच्या मूर्ती असतील, हनुमानच्या मूर्ती असतील, सीतामाईंच्या मूर्ती असतील, या मूर्तीसाठी खास वेगळं साईबाबा संस्थांनी एक निधी उपलब्ध करून गावाच्या म्हणजे बिरगावच्या बाजूला काही जागा साईबाबा संस्थांनी विकत घेतलेली आहे. त्या जागेवर भव्य दिव्य असं राम मंदिर बांधावं अशी कल्पना काही आयोजकांनी कमलाकर भाऊंनी मांडली. त्याला प्रतिसाद म्हणून शिर्डीकरांनी त्याला मान्यता दिली. म्हणून आम्ही आता भविष्यकाळामध्ये कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जाऊन त्या राम मंदिराची चांगल्या प्रकारची उभारणी व्हावी यासाठी साईबाबा संस्थांनी पुढाकार घ्यावा अशी आम्ही शिर्डी ग्रामस्थ विनंती करणार आहोत. दरवर्षीप्रमाणे समजा या बावीस जानेवारीला भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा झाली आणि तो संपूर्ण देशामध्ये विदेशामध्ये ती दिवाळी साजरी केली. त्याचप्रमाणे आम्ही शिर्डीकर भविष्यकाळामध्ये याच बावीस जानेवारीला सुद्धा चांगल्या प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन करून हा रामलल्लाचा कार्यक्रम दरवर्षी व्हावा यासाठी प्रयत्नशील असणार.
पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अखेर अयोध्या येथे रामलल्ला मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा झाली आणि याचाच एक भाग म्हणून आणि याचं औचित्य राखून शिर्डी ग्रामस्थ, साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही श्रीराम कथेचं आयोजन केलं होतं. खरं तर रामकथा आयोजन करण्यामागचा उद्देश हाच होता की प्रभू रामचरित्रांचं चरित्र, आचरण आचरण विचार हे सर्वसामान्यपणे जाण्यासाठी, त्याचप्रमाणे नव्या पिढीला श्रीरामचंद्र प्रभू कळण्यासाठी आमचं खरं तर हे नियोजन होतं आणि त्याला शिर्डीकरांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. ह्या चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एकवीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत अनेक मोठमोठे पुढारी असतील किंवा अधिकारी असतील, त्याचप्रमाणे शिर्डीकरांनी, पंचक्रोशीतील लोकांनी खूप असा भरघोस प्रतिसाद दिला. आज काल्याचं कीर्तन झालं, हजारो लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. त्याच्यामुळे खरंच प्रभू रामचंद्र आणि सद्गुरू साईबाबांच्या कृपाआशीर्वादाने हा आमचा रामकथेचा सोहळा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असताना आम्ही देखील या सोहळ्याच्या निमित्ताने या समितीचा भाग होतो, याचा मला खरंच अभिमान आहे. कारण सद्गुरू साईबाबांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही राहतो, या ठिकाणी श्वास घेतो. खरं तर ही तर आमची पुण्याई तर आहेतच, परंतु या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची रामकथा आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम चालला, त्याला शिर्डीकरांनी एक चांगल्या प्रकारचं आम्हाला साथ दिली, त्याबद्दल समस्त शिर्डीकरांचे मी आभार व्यक्त करतो.
पाचशे वर्ष अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर व्हावं यासाठी खूप मोठा संघर्ष झाला आणि बावीस जानेवारीला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आपला हिंदुस्थानासाठी हा अतिशय गौरवाचा दिवस आहे, अतिशय अभिमानाचा दिवस आहे. खरं तर तो राष्ट्र उत्सव झाला, राष्ट्रीय उत्सव झाला आणि म्हणून शिर्डी शहरामध्ये आम्ही काही सगळ्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन साईबाबा संस्थाला विनंती केली, शिर्डी नगर परिषदेला विनंती केली की शिर्डीमध्ये या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने काहीतरी कार्यक्रम होणं आवश्यक आहे आणि म्हणून त्याचं आयोजन केलं. संस्थांनी फार मोठं सहकार्य केलं, त्याचबरोबर नगर परिषदेने खूप मोठं सहकार्य केलं आणि सर्व ग्रामस्थ एकत्र आले, अनेक ग्रामस्थांनी देणगी दिली आणि म्हणून तीन दिवसाचा रामकथेचा कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये पार पडला. एकवीस जानेवारीला साईबाबांच्या पालखी मार्गाने अतिशय भव्य अशी मिरवणूक शिर्डी शहरामध्ये निघाली. या मिरवणुकीमध्ये शिर्डीतील सर्व शाळा, त्यांचे विद्यार्थी, शिक्षक, शिर्डी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने होत्या. महिलांनी कलश आणले होते आणि या रामकथेच्या ठिकाणी त्या मिरवणुकीने येऊन या या ठिकाणी राममूर्तीवर अभिषेक केला. अतिशय छान मिरवणूक झाली. सर्व शाळा, त्यांचे शिक्षक, शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान, शिर्डी ग्रामस्थ आणि ज्या काही महिला उपस्थित राहिल्या त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्यामुळे हा कार्यक्रम फार मोठा यशस्वी झाला. आणि तीन दिवस एकवीस ते चोवीस, आज चौथ्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं, तीन दिवस कथा झाली. खूप मोठ्या संख्येने कथा ऐकण्यासाठी हबब शंकर महाराज शेवाळे यांच्या मुखातून अतिशय सुश्राव्य वाणीतून अतिशय चांगली कथा या ठिकाणी सर्व राम भक्तांनी ऐकली आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. खरं तर शिर्डीकरांनी असा उत्सव घेण्याची पहिलीच वेळ, पण इतका प्रतिसाद मिळाला त्याच्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटलं.
वेळेस अयोध्येच्या राम जन्मभूमी या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं नवीन मंदिर निर्माण झालं व नवीन मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आली, त्याच वेळेस संपूर्ण देशाला नाही तर जगाला आनंद झाला आणि तोच आनंद शिर्डी शहरामध्ये झाला. त्या निमित्ताने प्रभू रामचंद्रांची कथा या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये आयोजन करण्यात आलं. अतिशय भव्य दिव्य कथा झाली. लोकांनी इतका आनंद घेतला या, या कथेमध्ये, म्हणजे मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की एरवी आम्ही सर्व पुढारी एकमेकाला या ठिकाणी एकमेकावर कुरघोडी करण्यात या ठिकाणी राजकारणात एक्सपर्ट आहोत, परंतु या रामकथेमध्ये सगळे पुढारी एकत्र झाले आणि स्वतः या ठिकाणी राम नामामध्ये दंग झाले, अक्षरशः नाचले, फुगड्या खेळले, अशा मोठ्या प्रमाणावर यांनी या ठिकाणी उत्सव साजरा केला. त्याचबरोबर जी मिरवणूक निघाली होती त्या मिरवणुकीमध्ये महिला कलश घरून या ठिकाणी पाणी घेऊन आल्या आणि त्या पाण्याच्या माध्यमातून रामांच्या मूर्तीला जलाभिषेक केला आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक युवक युवती याच्यामध्ये सहभागी झाले व त्यांनी राम नामाचं नाव घेत या ठिकाणी अक्षरशः इतका मोठ्या प्रमाणावर नाचले की मला असं वाटतं की प्रभू रामचंद्रांचं गुणगान खऱ्या अर्थाने शिर्डीतील महिलांनी, पुरुषांनी आणि युवकांनी या ठिकाणी गायलं आणि त्याचा आनंद संपूर्ण देशभरामध्ये आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं आहे. त्याचप्रमाणे या कथेमध्ये देखील सगळेजण इतके दंग झाले. महिला जवळजवळ खचाखच महिलांच्या संख्येने या ठिकाणी मंडप भरलेला होता. पुरुष मंडळींनी तेवढाच आनंद घेतला. रोज प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी राज्याभिषेक असू दे किंवा सीता स्वयंवर असू दे, याच्यामध्ये सगळेचे सगळे पुढारी असतील, ग्रामस्थ असतील, महिला बंधू भगिनी यांनी फुगड्या खेळून नाचून गाऊन प्रभू रामचंद्रांच्या नावाने जय घोष केला. एकंदरीतच अतिशय सुंदर कथा महाराजांनी या ठिकाणी सांगितली. तर आम्ही राजकारणामध्ये भाषण देत असताना या ठिकाणी नेहमीच समोरच्याला आम्ही नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यात तेवढं वक्तृत्व आमच्यामध्ये आहे आणि त्यात आम्ही यशस्वी होतो. परंतु हे जे प्रभू रामचंद्रांचं मंच आहे याच्यामध्ये कुठला अहंकार नाही, कुणी प्रतिस्पर्धी नाही, याच्यामध्ये फक्त राम नाम. आणि मला असं वाटतं की आम्ही जी सेवा देतो पूर्ण वेळ, या सेवेचा आनंद हा आम्ही कोणाला सांगू सांगू शकत नाही. माझ्या मनाला माहित आहे की मी इथे काय सेवा दिली आणि माझ्याच मनाला माहित आहे की मला या प्रभू रामचंद्राच्या सेवेचा किती आनंद मिळाला हे फक्त मलाच माहित आहे. त्यामुळे हा आनंद आपण कोणाला व्यक्त करू शकत नाही. हो, परंतु सूत्रसंचालनाच्या माध्यमातून जेवढा आनंद देता येईल तेवढा आनंद व तेवढी व्यवस्था लावण्याचा प्रयत्न नक्कीच या माध्यमातून केला. ही साई सेवा, ही प्रभू रामचंद्राची सेवा आयुष्यभर घडो एवढीच प्रभू रामचंद्र साईची प्रार्थना. महाराजांनी अतिशय मार्मिक भाषेमध्ये सांगितलं, तत्वज्ञानानुसार सांगितलं की आपण ज्या मातीमध्ये जातो तेथील विचार आपल्याला तसं बोलण्यास प्रवृत्त करत असतो. म्हणून स्मशानात गेल्यानंतर तसे विचार येतात आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी योग्य मंचावर येतो किंवा या ठिकाणी प्रभू नामाच्या मंचावर येतो त्यावेळेस त्यातील या ठिकाणी हे जे भक्तीचं वातावरण असतं ते आपोआप मनातले विचार बदलतं आणि त्याच एका कारणामुळे, त्याच भक्तीमुळे, त्याच या गुणधर्मामुळे या ठिकाणी सर्व नेते एकत्र आले व एवढी मोठी रामकथा घडून आणली व सगळे नेते एकमेकाला नेहमीच विरोध करणारे, एकमेकाच्या हातात हात घालून फुगडे खेळले, हसले, नाचले, गायले, अतिशय आनंदाने प्रभू रामचंद्राची सेवा केली.
साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिर्डी नगरीमध्ये आज आपण जे बाबांचं जुनं नातं होतं, बाबांनी एकशे एकोणीस वर्षापूर्वी जी रामनवमीची सुरुवात ह्या गावामध्ये केली, म्हणजे जे रामाचं आणि शिर्डीकरांचं आणि बाबांचं नातं होतं, आज हे नातं महाराष्ट्र भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या सगळ्या प्रयत्नातून आज अयोध्येमध्ये मोठं राम मंदिर या ठिकाणी उभारलंय. रामलल्लांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी झाली. आम्ही शिर्डीकर म्हणून एक आपलं समाजाला देणं लागतं म्हणून समाजाच्या वतीने आपण शिर्डीमध्ये रामकथेचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं. ॲडव्होकेट हबप शंकर महाराज शेवाळे यांची तीन तीन दिवस या ठिकाणी रामकथा चालली. आज कालच कीर्तन या ठिकाणी सांगता आली. मोठ्या प्रमाणात सर्व शिर्डीकरांनी स्वयंस्फूर्तीने महिला असतील, पुरुष असतील, मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी होत्या, यांनी या ठिकाणी येऊन प्रसादाचा लाभ घेतला. तीन दिवस सगळ्यांनी कथा ऐकली आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी जी आयोजक कमिटी होती त्या आयोजक कमिटीने एकदम आपण जो चोखपणे जो कार्यक्रमाचं जो नियोजन म्हणता त्या त्या पद्धतीने कार्यक्रम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना, सर्व साई भक्तांना व राम भक्तांना तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना जय श्रीराम म्हणतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.